नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा study with Guru या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. लक्षात असू द्या, कृषी विभागाच्या परीक्षा झाल्या, रिझल्ट लागलं, याद्या वगैरे प्रसिद्ध झालेल्या आहेत. फक्त राहिला प्रश्न डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा. तर लक्षात असू द्या, या ठिकाणी या शेवटच्या भागाला सुरुवात झालेली आहे. कालच्या सत्रामध्ये या ठिकाणी 20 तारखेला त्यांनी एक परिपत्रक काढलेलं होतं, ज्याच्यामध्ये की कागदपत्रांची यादी जी आहे ती कोणकोणते लागणार आहेत त्याची सर्व माहिती यांनी यामध्ये दिलेली आहे. त्यासोबत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची डेट आणि ठिकाण वगैरे त्या विद्यार्थ्याच्या नावासमोर देण्यात आलेलं आहे. सविस्तर अपडेट पाहण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. तर पहा, हे जे आहे ते अमरावती विभागाचं आहे, बाकी सगळ्या विभागाचे येत आहेत, एकत्रित आलेले नाही आहेत, फक्त अमरावती आणि पुणे वगैरे प्रकाशित झालेलं आहे. त्यानंतर पहा, त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे की मूळ कागदपत्र पडताळणीसाठी हजर राहणे बाबत या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते 29 तारखेला हजर राहायचं आहे आणि खाली नमूद वगैरे दिलेल्या पत्त्यावर राहायचं आहे. तर पाहून घ्या, राहिला प्रश्न कागदपत्रे कोणकोणते लागतील. तर सर्वप्रथम तुम्ही जे ऑनलाईन आवेदन केलं ते पाहिजे, त्यानंतर फीस पेड केल्याची पावती, त्यानंतर जन्मतारखेचा पुरावा दाखल प्रमाणपत्र किंवा तुम्हाला TC किंवा जन्म प्रमाणपत्र असेल तर दोन्ही चालेल, 10वीचे असो 12वीचे असो. त्यानंतर लक्षात असू द्या, त्यासोबत उमेदवाराचं जातीचं प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र लागेल. त्यासोबत शैक्षणिक अर्हतेबाबत सर्व प्रमाणपत्रे, म्हणजे आत्तापर्यंत जे तुमचे कृषी सेवक वगैरे जेवढे काही एक्झाम तुम्ही दिलेला आहात त्या सर्वांची तुम्हाला मार्क मेमो घेऊन जायचे आहे, जे 10वीच्या समोरून जरी घेऊन गेला तरी चालेल. त्यानंतर पहा, बोर्ड सर्टिफिकेट वगैरे या ठिकाणी दिलेलं आहे. त्यासोबत MSCIT तुमचं सर्टिफिकेट जे आहे ते अधिकृत पाहिजे. त्यानंतर अपंग वगैरे डिसॅबिलिटीचं सर्टिफिकेट असेल तर ते पाहिजे. त्यानंतर माजी सैनिक वगैरे त्यांना पाहिजे. त्यासोबत प्रकल्पग्रस्त असल्याचं, भूकंपग्रस्त, खेळाडू, अनाथ, म्हणजे ज्या क्रायटेरियातून किंवा ज्या आरक्षणाच्या खात्यातून तुम्ही अप्लाय केलेला आहे तर त्या प्रमाणपत्र त्या ठिकाणी पाहिजे तुम्हाला. त्यानंतर नावा वगैरेमध्ये बदल वगैरे झाला असेल तर ते राजपत्र वगैरे काढून घ्या आणि नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र. त्यानंतर अधिवास म्हणजे डोमिसियल म्हणू शकता. त्यानंतर आत्महत्या जर असाल, आत्महत्याग्रस्त, तर ते सक्षम अधिकाऱ्याचा पुरावा वगैरे एक प्रमाणपत्र घेऊन जायचं आहे. त्यानंतर महाराष्ट्र नागरी सेवा कुटुंब, लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र. त्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो जे की 2 घेऊन जायचे आहेत आणि उमेदवाराचा फोटो ओळखपत्र, ज्याच्यामध्ये पासपोर्ट किंवा आधार कार्ड किंवा पॅन कार्ड या निवडणूक ओळखपत्र किंवा वाहन परवाना यापैकी एक तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर पाहून घ्या, हे जे आहे ते सर्व तुम्हाला 2 छायांकित प्रती कार्यालयात सादर करायचे आहेत. सर्व जे आहे ते मूळ कागदपत्र वगैरे जे आरक्षणातून तुम्ही अप्लाय केलेलं आहात ते मूळ कागदपत्र लागणार आहे. बाकी सगळे झेरॉक्स वगैरे घेऊन जा, 2-2 प्रती. तर लक्षात असू द्या, या ठिकाणी त्यांनी काय सर पत्ता वगैरे मी आत्ताच म्हटलेला आहे की तुम्हाला कोणत्या ठिकाणी पत्ता वगैरे दिलेला आहे.
तर पाहून घ्या, उमेदवाराचं नाव व पत्ता या ठिकाणी सांगितलेला आहे. तर व्यवस्थितरित्या पाहून घ्या. काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंटद्वारे कळवा. ही खूप मोठी लिस्ट आहे, त्यांचे वगैरे पत्ते या ठिकाणी दिलेले आहेत आणि तुम्हाला जे आहे ते कोणत्या ठिकाणी जायचं आहे, तर या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना जायचं आहे 29 तारखेला. तर लक्षात असू द्या, नोट डाऊन करून घ्या. अजून काही डाऊट असतील, समस्या असतील किंवा काही मनामध्ये संभ्रम असेल, अवश्य कमेंट करा, मी रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेन. बाकी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, ज्यांनी ज्यांनी परीक्षा दिलेली आहे, यादीमध्ये नाव आलेलं आहे, त्यांच्यासाठी खूप हेल्पफुल ठरणार आहे. भेटूया त्याच्या नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.